गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, कसे आहात? भागात तुमच्या पाऊस चालू आहे का? कमेंट करत जावा मंडळी, तरच समजेल आपल्याला. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत 7. तर वातावरण बघू शकता, तुम्हाला दाखवतो वातावरण. असं वातावरण आहे, बघू शकता. पूर्ण पाऊस चालूच आहे तसं बघायला गेलं तर, पण पाऊस इतका मोठा नाही आहे, पण थोडा थोडा तर आहे. आणि सकाळपासून पाऊस मंडळी चालू आहे, बघू शकता पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. तर असं हे पूर्ण थंडीचंच वातावरण आहे सध्या. तर मंडळी, बघितलंच असेल पाऊस. तर आज शनिवार असल्यामुळे उपवास आहे. तर मी थोड्याच वेळा फराळ वगैरे करणार आहे. फराळ केल्यानंतर मी हनुमान चालीसा म्हणणार आहे आणि त्याच्यानंतर माझ्या दिवसाची सुरुवात करणार आहे. आणि इव्हिनिंगला मी मंदिरामध्ये जाणार आहे, म्हणजे मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाणार आहे. तर ते तुम्हाला मंडळी, आमची आरवी पण आवरलेली आहे, आरवी पण रेडी झालेली आहे मस्तपैकी, बघू शकता. तिनं पर्स विर्स घेतलेली आहे. हा, घेवे घेवे. तू तयार झाली पिल्ल्या? तर बघा, आरवी पर्स घेऊन रेडी झालेली आहे. तर भैया पण आमचा रेडी झालेला आहे, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. बघू शकता, हे तुम्ही बघितलं असेल, जे की आपल्या रानामध्ये येतं. तर हे तोंडाला लावलं तर आपला चेहरा खूप चांगला होतो आणि घरामध्ये जर तुम्ही लावलं तर ॲक्च्युली पॉझिटिव्हिटी वाढते. तर त्याच्यामुळे बघू शकता प्रियानं लावलेलं आहे. तर याला पाण्याची काही गरज नाही आहे, बिना पाण्याचं आहे. बघू शकता मुळं बिळं आहेत. तर याला 2 वर्ष झालं हे असंच आहे. आता थोडं उन्हासाठी ठेवलेलं आहे. तर मंडळी बघू शकता, याचे खूप फायदे आहेत घरात लावल्यानंतर, तुम्ही लावू शकता मंडळी. भैया बघू शकता रेडी झालेला आहे, पण अर्धाच रेडी झालेला आहे. भैया, अरे तुझा शर्ट कुठं आहे? <laughs> शर्ट कुठं आहे? Shirt shirt shirt. भैयाची आमच्या करामत बघा, अजून शर्ट घातलेलं नाही तरी पण आपलं गाडी घेऊन त्याच्या मागे चाललेलं आहे. काय भैया, शर्ट कुठं आहे तुझा? शर्ट नाही, काय नाही. दीदी बघ कशी तयार झाली आहे आणि तुझा शर्टच नाही आणि गाडी आधी कशाला पाहिजे? टोपी टोपी आधी घातली आहे. टोपी काय करायची? पाऊस येतो म्हणून. बरं, तर बघू.
मला पण पाऊस येतोय.
हा, आरवी बघा किती छान नटलेले आहे, तयार झालेले आहे. मंडळी, चहा तयार झालेला बघू शकता. बघू शकता मंडळी, पूर्ण धुकं वाढलेलं आहे अशा तऱ्हेने. पाऊस वाढला नाही पण धुकंच वाढलं. मंडळी, बघितलंच असेल, भैया ॲक्च्युली कपडे घालायला नको नको म्हणत असतोय रोज, कारण त्याला कपडे आवडतच नाही आहेत. तर त्याच्यामुळे तो बसलेला आहे तसाच आणि व्हिडिओमध्ये पण कधी येत नाही आहे. तरी म्हणलं घ्यावं त्याला व्हिडिओमध्ये, कारण की नेहमीच तो कपडे घालून घातलेले काढून टाकतो. तर त्याच्यामुळे मी घेतलेला आहे. ॲक्च्युली असं दाखवणं चुकीचं आहे बिना कपड्याचं पण, तरी पण म्हणलं छोटा आहे, चला म्हणलं दाखवूया, कारण रोजच येत नाही तो व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीनं आमची मंडळी सकाळ झालेली आहे.
तर मंडळी, प्रत्येक शनिवारी उपवासाला मी शाबू वगैरे खात असतो. तर ह्यावेळेस प्रिया म्हणली वरीचा भात करते, खावा. तर मी आता चहा पिणार आहे, चहा पिलेला आहे मंडळी. तर बघू शकता, प्रियानं वेगळंच केलेलं आहे ह्यावेळेस उपवासाला. वरीचा भात आहे, त्याच्यासोबत शेंगदाण्याची, तर शेंगदाण्याची भाजी त्याच्यासोबत आहे. पण मंडळी, ही शेंगदाण्याची भाजी ह्याला म्हणत नाहीत, ह्याला झिरके म्हणतात. एका सबस्क्रायबरने आम्हाला कमेंट करून सांगितलेलं आहे, खूप चांगली माहिती दिलेली आहे. कशी बनवायची व्यवस्थित पद्धतीनं तेही त्याचं एक्सप्लेन केलेलं आहे. तर खूप चांगले चांगले सबस्क्रायबर आहेत मंडळी तुमच्यासारखे. इकडे बघू शकता, प्रियाचं कोणतं तरी ट्रायल चालू आहे, कोणता तरी ड्रेस शो. तर इकडे बघू शकता, दुपारचा आरवीचा अभ्यास चालू आहे. शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळे तिला 2 दिवसाचा होमवर्क दिलेला आहे. प्रियाचं पण काम तिकडे चालूच आहे बाजूला. तर प्रिया जे आहे ते काहीतरी कटिंग वगैरे करत आहे, कोणता तरी ड्रेस वगैरे बघणार आहे ती करून.
मंडळी, बघू शकता, भैया आमचा मस्तपैकी झोपलेला आहे.
तर मंडळी, आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. म्हणजे आरवी आणि भैयासाठी रेनकोट एक घ्यायचा होता. तर म्हणलं आता बघत बघत रेनकोट आम्ही एकदम पुढं आलो आणि डायरेक्ट डीमार्टपर्यंतच पोहोचलो, कारण जिथं आम्ही बघेल तिथं व्यवस्थित रेनकोट नव्हतेच, कारण प्रत्येक दुकानामध्ये छोट्या छोट्या. तर आता आम्ही डीमार्टच्याच जवळ आलो, तर म्हणलं की डीमार्टमधूनच जाऊया. तर बघू शकता, डीमार्टमध्ये कसं ते आपल्याला ट्रायल व्यवस्थित करता येतं, व्यवस्थित बघता येतं, टाईम देता येतो. तर बघू शकता, भैया आमचा खुश झालेला आहे. भैयाला गाडीत बसवलेलं आहे. ह्यावेळेस आम्ही एकच ट्रॉली घेतलेली आहे, कारण की गर्दी आहे सॅटर्डे संडेमुळं, ट्रॉल्याच तिथं नव्हत्या. तर बघू शकता मंडळी, गर्दी अशी आहे, एवढी गर्दी आहे. तर आरवी आणि भैयाला एकाच ट्रॉलीमध्ये ॲडजस्ट केलेलं आहे मंडळी. तर दोघांची लागलेली भांडणं. तर इकडे बघू शकता, रेनकोट खूप सारे आहेत मंडळी. ह्याच्यातलंच आम्ही आता कोणते तरी रेनकोट घेणार आहे, म्हणजे की कारण हे जे जसे असतील ते घेणार आहे. त्याच्यानंतर मंडळी, बाहेर आल्यानंतर भैया जाता जाता त्याला फिक्स त्याचं आईस्क्रीम आवडतं आहे. म्हणजे इथं आलं ना, त्याला हेच आईस्क्रीम खायचं असतं आणि हेच आवडतं. दोघांना पण ह्याची सवय लागलेली आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी आईस्क्रीम घेतलेलं आहे, मस्तपैकी खाल्लेलं आहे मंडळी. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहे मंडळी. पूर्ण जे काय घेतलेलं आहे ते आम्ही डिक्कीमध्ये टाकणार आहे आणि जाणार आहे. तर बघू शकता मंडळी, आता आम्ही पेट्रोल टाकायला थांबलेलो, पेट्रोल टाकलेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही थोडंसं थांबलो, कारण आम्हाला दूध घ्यायचं होतं, दूध संपलं होतं. तर दूध घेण्यासाठी थांबलेलं आहे. दूध घेताना भैया ओरडायला लागलेला आहे, मला काहीतरी घ्या, मला काहीतरी द्या त्यांना. तर त्यांना थोडंफार आम्ही घेतलेलं आहे काय किरकोळ चॉकलेट वगैरे. आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे संध्याकाळचं. बघू शकता, आमचं जेवण चालू आहे मंडळी. तर भैया पापड फक्त खात बसलेला आहे. आरवी बघा, आरवी पण आता जेवणार.
या जेवायला.
म्हण भैया.
आम्ही जेवण करतोय इथं मंडळी.
हा, म्हणला म्हणला, गुड गुड. तर मंडळी, जेवायला या. काय करणार आलाय? नो, काय लावतोय तिथं? लाईट लावायची नसती, बंद कर. तर मंडळी, म्हणलं प्रिकॉशनसाठी म्हणलं हे प्रियानं आणलं होतं. म्हणलं हे गरम जे वाफ आहे ते वाफ घेतलेलं आहे, म्हणजे सर्दी कमी होऊन जाते.